नमस्कार मित्र हो, असाच एक श्रीमद टेंबे स्वामी महाराजांच्या चरित्रातील आणखी एक प्रसंग पाहू. यातून आपण सत्संगामुळे दोष परिहार होतो याविषयी जाणून घेणार आहोत. आवडल्यास इतरांना शेअर करा व नवीन असाल तर सबस्क्राईब करा. ठीक आहे, आता प्रसंग पाहू. हरिओम. प्रसंग असा होता, महतपुरावरून महाराज पुढे निघाले. महाराज अनवाणी पायीच भ्रमण करीत. मध्य प्रदेश म्हणजे रणरणते ऊन, ते तर होतेच. त्या उन्हात फिरत फिरत महाराज सारंगपूर गावी आले. महाराजांची ख्याती तर आधीच चौफेर पसरली होती. लोकांच्या आग्रहामुळे त्यांना काही दिवस येथे राहावे लागले. महाराज नेहमीच मंदिरामध्ये उतरत असत. येथे सुद्धा त्यांचा मुक्काम एका मंदिरात होता. अनेक लोक त्यांच्या दर्शनाला येत व त्यांची कामना महाराजांच्या कृपेने पूर्ण होत असे. त्याचे सर्व श्रेय महाराज श्री दत्तमाऊलींच्या पायीच ठेवत असत. त्या गावात एक केशवराव नावाचा नास्तिक डॉक्टर होता. तो नेहमी महाराजांची व तिथे येणाऱ्या लोकांची थट्टा, मस्करी, निंदाही करायचा. ब्राह्मणाचे आचारधर्म तर त्याने सोडून दिलेच होते, पण आव मात्र ब्राह्मणाचाच असायचा. तो महाराजांकडे पुराण ऐकून घेण्यासाठी बसत असे. महाराज भिक्षेसाठी ब्राह्मणांच्या घरी जात असत हे त्याने पाहिले. एकदा त्याला वाटू लागले, आपल्याकडेही महाराजांनी भिक्षेसाठी यावे, म्हणून त्याने महाराजांना तसे निमंत्रण दिले. तेथे नित्याप्रमाणे मंडळी बसलेली होती. त्यांनाही त्यांनी आपल्या मनातील मनोदय सांगितला. तेव्हा महाराजांनी एकंदर त्याची चिन्हे पाहून त्यास सांगितले, अरे तू ब्राह्मणासारखा दिसत सुद्धा नाहीस. त्यावेळी तो म्हणाला, छे छे, मी कराडे ब्राह्मण आहे. त्यावर महाराज त्याला म्हणाले, तरीही ब्राह्मणाची कर्तव्ये तुझ्या घरी होत नाही, खरे आहे ना? म्हणून आपण काही भिक्षेसाठी तुझ्या घरी येणार नाही. त्यावर तो म्हणाला, हवे असेल तर एखाद्या ब्राह्मणास बोलावून उद्या माझ्या घरी मी नैवेद्य व वैश्वदेव करतो. त्यावर महाराज संतापून त्याला म्हणाले, अरे तुझ्यासारख्या माणसाच्या घरी भिक्षाच काय, पण तुझे तोंड सुद्धा मी पाहणार नाही.
महाराजांनी सर्वांसमक्ष अशी सर्व निर्भत्सना केली हे पाहून केशवरावला मात्र सहन झाले नाही. तो रागारागाने घरी आला व त्याने घडलेला प्रसंग आपल्या आईला सांगितला. तेव्हा आई त्याच्यावरच रागावून म्हणाली, खरे आहे महाराजांचे, आपण ब्राह्मण असून सुद्धा तू तसे काय करतोस? म्हणजेच महाराज जर आपल्या घरी भिक्षेस येणार नसतील तर आपण ब्राह्मण कसले हे तर सिद्ध होईल. ब्राह्मण म्हणून घेण्यास आपण लायकच नाही. आई सुद्धा एवढे रागवल्यावर केशवरावला पश्चाताप झाला आणि महाराजांना कसेही करून घरी आणण्याचा त्याने निश्चय केला. इकडे लोक महाराजांना तो डॉक्टर तसाच उद्धट असल्याचे सांगून तो दुष्ट मनुष्य आहे, तो रागाने निघून गेला आहे ना, मग आता पुन्हा कधी इथे परतणार नाही असे सांगू लागले. तेव्हा महाराज म्हणाले की थांबा, काय होते ते पाहूया. केशवराव हा परत इथे आलाच पाहिजे. थोडा वेळ निघून गेला. केशवराव पुन्हा महाराजांकडे आला. त्यांनी त्यांची मनपूर्वक क्षमा मागितली. महाराज जसे सांगतील तसे वागण्याची हमी तो देऊ लागला. आपले सर्व ब्रह्मकर्म आटपल्यावर मला शिकवावे असे त्याने अंतःकरणपूर्वक महाराजांना सांगितले. सर्व लोक आश्चर्याने त्याच्याकडे पाहू लागले. नंतर महाराजांनी केशवरावला स्वतः संध्या, पूजा, वैश्वदेव इत्यादी नित्य ब्रह्मकर्म शिकविले व त्याप्रमाणे तो वागू लागल्यावर महाराज त्याचे घरी भिक्षेस गेले. पुढे केशवराव सुद्धा इतका आस्तिक झाला की नित्यकर्म केल्याशिवाय तो पाणीही ग्रहण करीत नसे. सत्संगतीचा प्रभाव कसा असतो हे या उदाहरणावरून स्पष्ट होईल. याचा मतितार्थ काय असेल बरे? पहा बरं, सर्वांनाच प्रारब्धाला सामोरे जावे लागत असते. सामान्यतः मनुष्य त्याच्याकडे दुर्लक्ष करीत असतो. कधी कधी कळतं पण वळत नसतं. पूर्वकर्मामुळे तो नास्तिक किंवा आस्तिक असू शकतो. काही जण प्रारब्धाबाबत निष्काळजीही असतात, परंतु प्रारब्ध आपले पाश मनुष्याभोवती पसरवत असतो. त्यामुळे तो पुन्हा पुन्हा प्रारब्ध भोगायला कारणीभूत होतो. जग असार आहे, पण मनुष्य त्याला सारपूर्ण समजतो. तो नाना प्रकारची प्रलोभने आकर्षित करीत विषय वासनेत गुरफटतो. हे सर्व त्याची विवेकबुद्धी भ्रष्ट झाल्यामुळे तो विचारांच्या आहारी जातो. तो सत आणि असत यांच्यात भेदभाव जाणत नाही. परंतु एकदा का सत्संगतीत आला की हळूहळू त्याच्या विचारांची दिशा बदलत जाते. सत्संग होऊ लागला की मनुष्य अंतर्मुख होऊ लागतो.
सत्संगतीत असल्यामुळे त्याचे विचार हे याच्या विचारांना दिशा दाखवत असतात. प्रारब्ध क्षय होऊ लागतो. तो प्रारब्धाकडे दुर्लक्ष करून सत्कर्म करू लागला की तेच प्रारब्ध बदलते व मनुष्याला सत्कर्माकडे प्रवृत्त करते. याची चित्तशुद्धी, व्यवहार शुद्धी करण्याकडे मन प्रवृत्त होत असतं. आता मतितार्थ. सेवाभावाने कर्तव्यपरायण होऊन केलेला कर्मयोग म्हणजे साधना किंवा उपासना घडण्याची सुरुवात समजावी. खरे तर कर्मयोग उपासनेचेच प्रवेशद्वार आहे असे म्हणा ना, कारण कर्मफळ भोगून प्रारब्ध समाप्त करणे हे त्यातील गूढ आहे. लक्षात घ्या. येथे मात्र एक निश्चित करावे लागते की आपण करत असलेले कर्म हे प्रारब्ध निर्माण करणारे आहे की प्रारब्ध क्षयासाठी आहे, हे पाहणे मात्र जरुरीचे आहे. संसारी जीवाचे कर्म हे प्रारब्ध भोग निर्माण करणारे असते, तर उपासना करणाऱ्यांचे प्रारब्ध क्षयासाठी असते. आसक्तियुक्त केलेले कर्म, फळाची इच्छा धरून केलेले कर्म, काम क्रोधाधिक भावनेने केलेले कर्म हे सर्व प्रारब्ध निर्मितीचे कारण बनते. पण एकदा का अंतर्मुख होण्याचा मार्गाकडे वळले तर आसक्तीचा त्याग होऊन तेच कर्म यमनियम सिद्ध करते, प्रत्याहाराची स्थिती निर्माण करते, ध्यान धारण्यासाठी सिद्ध करते. म्हणून फळाची आशा सोडून समर्पण भावनेने कर्म करीत राहणे हेच साधकासाठी युक्त होय. खरे आहे ना? असो, भेटू पुढच्या प्रसंगात त्या निमित्ताने. Gurudev दत्त.